शिंदे गटाचे आमदार आणि बुलढाणा मतदारसंघाचे प्रतिनिधी संजय गायकवाड पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकले. मुंबईतील आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये निकृष्ट दर्जाचं अन्न मिळाल्याचा आरोप करत त्यांनी कॅन्टीन मॅनेजरला मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. आणि या घटनेनंतर आमदार संजय गायकवाड यांच्यावर टीकेची झोड सुद्धा उठली असून त्यांच्या भूमिकेवर आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत. बरं, हे काही पहिलंच प्रकरण नाहीये. गेल्या काही वर्षात त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे आणि आक्रमक वागणुकीमुळे ते वारंवार चर्चेत आलेत. अनेक वाद त्यांनी आतापर्यंत केले आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण नजर टाकणार आहोत संजय गायकवाड यांच्या गाजलेल्या वादांवर. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड हे नेहमीच त्यांच्या वादग्रस्त विधानांमुळे किंवा कृतीमुळे चर्चेत असतात. आता पुन्हा एकदा त्यांच्या अतिरेकी वर्तनाचा एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यानं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडवली आहे. मुंबईतील आमदार निवासामधील कॅन्टीनमध्ये निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं गेल्याच्या आरोपावरून गायकवाड यांनी थेट कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारहाण केली आहे. शिळा भात आणि खराब डाळ दिल्यामुळे त्यांनी आपला संताप व्यक्त करत कर्मचाऱ्याला जबरदस्त चोप दिला. निकृष्ट जेवण सहन करणार नाही असं जस्टिफिकेशन सुद्धा त्यांनी दिलंय. आणि या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्यानं व्हायरल झाला असून विरोधकांनी गायकवाड यांच्या या वर्तनाचा तीव्र निषेध केलाय. काँग्रेसनं त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी सुद्धा केली आहे. बरं, ही एकच घटना नाहीये. यापूर्वी सुद्धा संजय गायकवाड अनेक वेळा त्यांच्या आक्रमक विधानं आणि वादग्रस्त कृतीमुळे चर्चेत राहिलेत. त्यांच्याशी संबंधित अशाच काही प्रमुख घटनांचा आढावा आपण आता पुढे घेणार आहोत. राहुल गांधी विरोधात वादग्रस्त विधान. संजय गायकवाड यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधात सुद्धा अतिशय धक्कादायक आणि भडक विधान केलं होतं. एका भाषणात त्यांनी राहुल गांधीजींची जीभ कापणाऱ्याला 11 लाखांचं बक्षीस दिलं जाईल अशी घोषणा केली होती. आणि या विधानानंतर संपूर्ण देशभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या आणि अनेक राजकीय नेत्यांनी आणि सामाजिक संघटनांनी त्यांच्या या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी सुद्धा केली होती. महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य. संजय गायकवाड यांच्यावर महापुरुषांचा अपमान केल्याचा आरोप सुद्धा झालाय. एका भाषणात त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांनी 16 भाषा शिकल्या, मग ते मूर्ख होते का असा सवाल उपस्थित केला होता. आणि त्यांच्या या वक्तव्यामुळे समाजात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आणि अनेकांनी याला थेट संभाजी महाराजांचा अपमान सुद्धा मानलं. त्यामुळे मोठा वाद निर्माण झाला होता आणि विविध स्तरांवर गायकवाड यांच्यावर टीकेची झोड उठली होती. मतदारांना जाहीर शिवीगाळ. संजय गायकवाड यांनी एका कार्यक्रमात केलेले वक्तव्य चांगलंच वादात सापडलं होतं. फक्त दारू, मटण आणि 2000त विकले आणि यापुढे अतिशय गलिच्छ शब्दात आणि अपमानास्पद शब्दात त्यांनी मतदारांविषयी मत व्यक्त केलं होतं. त्यांच्या या वक्तव्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला होता आणि त्यांच्यावर सर्वत्र तीव्र टीका सुद्धा झाली होती. लोकप्रतिनिधीकडून अशा प्रकारचा अपमानजनक भाषेचा वापर झाल्यानं अनेकांनी त्यांचा निषेध केला होता.
पोलिसांबद्दल अपमान आणि गैरवर्तन. संजय गायकवाड यांनी महाराष्ट्र पोलिसांना अकार्यक्षम खातं म्हणत त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. गृहमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी याबाबत नाराजी व्यक्त करत त्यांना ताकीद सुद्धा दिली होती. आणि त्यानंतर आणखीन एक व्हिडिओ समोर आला, ज्यात गायकवाड यांनी एका पोलीस कर्मचाऱ्याला स्वतःची गाडी सुद्धा धुवायला लावताना पाहायला मिळालं होतं. त्यामुळे अधिकाराचा गैरवापर केल्याचा आरोपही त्यांच्यावर झाला होता. शेतकऱ्यांना वादग्रस्त सल्ला. सरकारनं कर्जमाफी दिली नाही तर शेतकऱ्यांनी बँकांच्या दारात जाऊन मारामारी केली तरी चालेल, असं विधान करत त्यांनी थेट हिंसाचाराला प्रोत्साहन दिल्याचा आरोप त्यांच्यावर केला होता. कृषी क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी याचा तीव्र विरोध सुद्धा केला होता. महायुतीतील बंडखोरीवर आक्षेपार्ह टिप्पणी. संजय गायकवाड यांनी महायुतीतील अंतर्गत मतभेदांवर बोलताना भाजपचे माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या बंडखोरीवर अत्यंत आक्षेपार्ह भाषा वापरली. विजयराज शिंदे ही चिल्लर केस आहे, त्याच्या बापात दम असेल तर, असं विधान करत त्यांनी वैयक्तिक पातळीवर त्यांच्यावर टीका केली होती. आणि या विधानामुळे राजकीय वर्तुळात संतापाची लाट उसळली आणि गायकवाड यांच्या वक्तव्य शैलीवर पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झाले होते. सतत चर्चेत राहण्याची वृत्ती. आक्रमक आणि बेधडक शैली ही आमदार संजय गायकवाड यांची ओळख बनली आहे. आपल्या थेट आणि वादग्रस्त वक्तव्यांमुळे ते सातत्यानं प्रसारमाध्यमांमध्ये चर्चेत राहतात आणि त्यांच्या विधानांमुळे केवळ विरोधकच नाही तर अनेकदा त्यांच्या स्वतःच्या पक्षाला आणि सरकारला सुद्धा अडचणींचा सामना करावा लागतो. या सर्व घटनांमुळे तर स्पष्टपणे दिसून येतं की संजय गायकवाड हे वाद आणि प्रसिद्धी याचं एक वादग्रस्त विधान आणि प्रसिद्धी ही समीकरण जपणारे नेते ठरलेत, जे त्यांच्या राजकीय शैलीचं वैशिष्ट्य सुद्धा बनलंय. आता आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये शिळं अन्न दिल्याप्रकरणी मारहाण केल्यानं शिवसेना आमदार संजय गायकवाड यांना शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी कडक शब्दात समज सुद्धा दिली आहे. या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेत उपमुख्यमंत्री शिंदे यांनी तात्काळ आमदार गायकवाड यांना फटकारलं सुद्धा आहे. तसेच भाजीपाला पदार्थ खराब असणं, दुर्गंधी येणं या गोष्टी निश्चितच दुर्लक्षित करता येणार नाहीत, पण तेथील कर्मचाऱ्याला मारहाणीचा पर्याय योग्य नाही असं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विधान परिषदेत बोलताना म्हटलंय. संजय गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीन कर्मचाऱ्याला केलेल्या मारहाणीबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांनी केलेल्या कृतीचं तुम्ही समर्थन कराल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.